देशातील शेतकरी, बेरोजगार, सर्वसामान्य जनता यांची फसवणूक करणारा, नोकरदार, मध्यमवर्गीय यांच्या शि खिशांवर डल्ला मारणारा, करदात्यांचे पाकिट मारण्याची परंपरा जपणारा अर्थहीन अर्थसंकल्प आज केंद्र सरकारने सादर केला आहे. विकासाचा आभास निर्माण करणारा अर्थसंकल्प केंद्र सरकारने भारतीयांच्या माथी मारला आहे. हा अंतरिम अर्थसंकल्प सादर करून पुन्हा एकदा विकसित भारताचे दिवास्वप्न दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न केंद्र सरकारने केला आहे. केंद्र सरकारने अंतरिम अर्थसंकल्प सादर केल्यानंतर वडेट्टीवार यांनी अर्थसंकल्पावर प्रतिक्रिया देताना सडकून टीका केली आहे.
हा अर्थसंकल्प मला वाटतं की अंतरिम नसून हा अर्थसंकल्प अंतिम आहे आणि हे सत्य आहे. खरं तर हा अर्थसंकल्प याची तुलना अर्थहीन अर्थसंकल्प अशीच तुलना याची करावी लागेल. हा अर्थसंकल्प म्हणजे केवळ आभासी अर्थसंकल्प आहे, विकासाचा आभास निर्माण करणारा अर्थसंकल्प आहे. जे अशी म्हण आहे की जुन्या कडीला नव्यानं त्याच त्याच योजनांना आम्ही वाढवून वाढवून पुन्हा काही मदत करतो, अशा प्रकारचा भास निर्माण करणारा अर्थसंकल्प आहे. या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांच्या गेल्या पाच वर्षात वाढलेल्या आत्महत्या, शेतकऱ्यांना मिळत असलेले त्यांच्या मालाला उत्पादनाला भाव, राज्याचाच विचार केला तर सोयाबीन, कापूस हा शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे, कांदा शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे, निर्यात करामध्ये मोठी वाढ केली गेली, यावर काही दिलासा मिळेल ही अपेक्षा होती, परंतु त्यामध्ये सुद्धा या सरकारने आत्ताच्या अर्थसंकल्पामध्ये कुठलीही दिलासा देणारी बाब मांडली नाही. याच्या पलीकडे जाऊन महिलांच्या सक्षमीकरणाची भाषा वापरली गेली, परंतु महिलांचे सक्षमीकरण मात्र इथे कुठेही दिसत नाही. एकीकडे महिलांवरील अत्याचार पाच वर्षात इतक्या मोठ्या प्रमाणात वाढले की सरकारचेच प्रतिनिधी या अत्याचारामध्ये सहभागी झाल्यानंतर कठोर कारवाईची अपेक्षा असताना कुठेही झाली नाही. एकूणच म्हणजे ही सरकार म्हणजे भांडवलदारांचे रक्षण करतेच आणि त्यांच्या बरोबर मिळून मिसळून वाटा उचलणारी सरकार की काय, अशा प्रकारची स्थिती या राज्यामध्ये, आपल्या देशामध्ये आता आहे. जर गरिबी कमी झाली असती किंवा गरीब रेषेच्या खाली गरीब म्हणजे बीपीएलच्या यादीतून ही नावं कमी केली गेली असती तर ऐंशी कोटी लोकांना मोफत अन्नधान्य देण्याची गरज काय पडली? याचाच अर्थ की गरीब आणि श्रीमंताची दरी मोठी वाढते आणि गरीबाची गरीब गरीब होत चाललेला आहे आणि गरिबांना आज देशातील ऐंशी टक्के लोक, ऐंशी कोटी लोक ही गरीब आहेत, हेच त्यांच्या सरकारच्या आकडेवारीवरून दिसत आहे. महिलांच्या सक्षमीकरणासाठी किंवा अंगणवाडीसाठी, आशा वर्करसाठी कोटी कवडीची व्यवस्था नाही.